साडेसातशे दहा जाई सदुसष्ट साडे सदुसष्ट अडुसष्ट दहा जाई दहा जाई सहा बरा एक वाजून दोन सहा हजार आठशे रुपये दहा जाई तीन.
बोला ना दादा, नमस्कार.
नमस्कार. बावीस तारखेला आमोश, आमोश बावीस तारखेला, बावीस तारखेला एकवीस तारखेला रविवारी आमोशा येते. भाद्रपद अमावस्या ही फार मोठी असल्यामुळे गुजरातला गुजरातमधले भरूच, अंकलेश्वर, बडोदा, अहमदाबाद, आनंद, नाडियाद हे सर्वच्या सर्व मार्केट तिथं बंद असतात अमावस्या दिवशी. त्याच्यामुळं रविवारी तिकडं मार्केट बंद असल्यामुळं शनिवारी इथं गिराईक फार कमी प्रमाणात असणार आहे. म्हणून आपल्या माध्यमातून सगळ्या शेतकरी बांधवांना आपण आवाहन करू की शनिवारी माल इथं कमी पाहिजे, जेणेकरून जी बाजार येणार ती पडणार नाही, बाजार स्टेबल आहे, वांगेवरती जास्त परिणाम पडू शकतो. म्हणून वांगेवाले जे शेतकरी बांधव आहेत त्यांनी शनिवारी म्हणजे शुक्रवारचे पुढे कमी करून शनिवारी माल कमी आणावा आणि रविवारपासून परत सुरळीत मार्केट चालू राहील.
ओके, धन्यवाद दादा.
वीस, तीस, चाळीस, पन्नास, एकसष्ट, एक, पाच, दहा, वीस, तीस. तुम्ही पहिले सांगा ना, नंतर मग करायचं परत. बेचाळीस जाळे फक्त. बेचाळीस, बासष्ट, पाच, एक, दोन, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, त्रेसष्ट, पाच, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, चौसष्ट, पाच, दहा, वीस, तीस, चाळीस, पासष्ट, पाच, दहा, वीस आहे, सव्वा, साडे सहासष्ट, पाच, दहा, वीस, सत्तर, एक, दोन, पाच, दहा, वीस, तीस, चौऱ्याहत्तर, एक, दोन, चौऱ्याहत्तर, चौऱ्या श्याम गुप्ता एक बाबा चोवीस चौऱ्याहत्तर बेचाळीस दहा विकायचे
तीनशे पंचावन्न तीनशे पंचावन्न रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भरता वांगे
आप लोग कितना है?
तीनशे पंचावन्न रुपये कॅरेट भरता वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीनशे पासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. थ्री सिक्स फाईव्ह तीनशे पासष्ट तीनशे पासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. भरता वांगे तीनशे पासष्ट रुपये कॅरेट. तीनशे पडलं, तीनशे तीनशे रुपये कॅरेट भरता वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीनशे रुपये कॅरेट भरता वांगे.
सहाशे वीस रुपये.
तीनशे हो. चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भरता वांगे चारशे रुपये कॅरेट.
चारशे पंचावन्न गेलं. वनिता आहे का?
इंजा इंजा
यंजा तेहतीस छप्पन, चारशे पंचावन्न पडलंय.
ते
एकदम बरं. चला, कुठले गाव कोणतं आपलं?
वलखेड गाव दिंडोरी.
वलखेड. चारशे पंचावन्न रुपये कॅरेट. ओके. कोणती वनिता आहे का दादा ही? सुपर एकदम, माल पण मस्त आहे. घरूनच टेप लावून आणला काय? घरून टेप लावून आणला, ते काढून घेतात ना. पाचशे तेरा रुपये कॅरेट गेल की. वनिता व्हेरायटी. कुठले दादा, गाव कोणतं आपलं? नाशिकच्या. धन्यवाद. पाचशे तेरा रुपये कॅरेट. ओके. एकोणतीसशे रुपयाला साडेपाच कॅरेट. पाचशे सत्तावीस रुपये कॅरेट. एकोणतीसशे पन्नास. एकोणतीसशेला साडेपाच कॅरेट. चौदा किलो. एकशे पाच रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वन झिरो फाईव्ह, एकशे पाच रुपये कॅरेट काकडी, वन झिरो फाईव्ह. एकशे पन्नास रुपये कॅरेट. माऊली, कोणती व्हेरायटी?
शायनिंग शायनिंग हा दीडशे.
शाईन. दीडशे गेली ना? कुठले गाव कोणतं आपलं?
उमराळे खुर्द.
धन्यवाद दादा. दीडशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. शाईन काकडी.
हे अक्षदाच्या कोपऱ्यात आहे ना हो.
दोनशे एकवीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. टू टू वन, दोनशे एकवीस रुपये कॅरेट काकडी. दोनशे एकवीस रुपये कॅरेट. काकडी सागर काकडी काय भाव गेली?
सागर. दोनशे तीस रुपये.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे?
तीनशे.
कमीत कमी दीडशेच्या पण कमी आहे ना?
दीडशे.
हलके माल शंभर. कुठले गाव कोणतं आपलं?
दीडशे रुपये पण. शिवणगाव, नाशिक.
तालुका, जिल्हा? धन्यवाद दादा.
धन्यवाद.
दोनशे तीस रुपये कॅरेट. आणि तोडा किती आहे?
तो पंधरा तोडा आहे.
पंधरा. ओके, धन्यवाद. दोन हजाराला पाच कॅरेट. चारशे पडली. कोणती व्हेरायटी आहे?
आठशे दोन.
चांगली गेली बरं का. चारशे पडली. चारशे रुपये.
साडेसहाशे गेली.
भाव कमी झालेले आहेत ना. चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. काकडी अर्पिता व्हेरायटी चारशे रुपये. नमस्कार दादा, कोणती व्हेरायटी? हाडिया. हाडियाच आहे ना? काय भाव गेली? चारशे.
गुडसाने
जुडोसन आहे का? चारशे साठ. हो, धन्यवाद. चारशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. जुडोसन व्हेरायटी. माऊली नमस्कार. काय नाराज आज? आज काय झालं?
नाही हो, काच नाराज.
काय भाव गेली आज काकडी?
पाचशे सत्तर.
पाचशे सत्तर रुपये. आणि हाडिया ना?
नाही, जोडसाई.
जुडोसनच आहे.
नाही ना, पाचशे सत्तर रुपये कॅरेट. ओके. माऊली नमस्कार. आज किती कॅरेट आणले चायना?
तेवीस कॅरेट होत, सहाशे चाळीस रुपये.
काय भाव मिळाला आज? एक नंबर.
एक नंबर.
काल काय भाव घेतला होता याच्या आधीचा वकल?
काल सातशे चाळीस जाईल.
आज शंभर रुपये रिवर्स झाला मग तो माल
रिवर्स झाला. हो, तो शेवटचा.
सहाशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. ओ हा का ही सहाशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. काकडी सात कॅरेट. व्हेरायटी माहिती आहे का? नामधारी आहे कोणती आहे? नवीन व्हेरायटी. दोनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा कलर पाहू शकता मालाला. चौदा किलो भरती दोडके. व्हेरायटी चारशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके फोर सिक्स झिरो चारशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. व्हेरायटी कोणती आहे? सोरठ. नामधारी सोरठ आहे ना?
सोरठ आहे, सोरठ.
चारशे साठ पडली.
काय माहिती कसं गेले.
चौदा किलो भरती. चारशे चौऱ्याण्णव रुपये कॅरेट फोर नाईन फाईव्ह अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके चारशे चौऱ्याण्णव रुपये कॅरेट दोडके. दोनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. आर्यन व्हेरायटी मित्रांनो माल टू झिरो झिरो दोनशे रुपये कॅरेट.
त्यांना मग मुलाखत देऊन टाका ना. हा मग काय.
दोनशे गेले काका आर्यन व्हेरायटी.
अरे ना अरे
नवरात्रीचं काय अजून भाव कमी होईल का असं काही?
हा काय सांगता येत नाही काय होईल.
नवरात्रीमुळं तुमचे काय भाव गेले?
माझे दोनशे पाच गेले.
कोणती? रुशन.
रुशन हे दोनशेच गेले.
धन्यवाद दादा. किती कॅरेट आणले होते आज?
वीस कॅरेट रुशन ऐंशी.
रुशन व्हेरायटी दोनशे किती गेला? दोनशे ऐंशी रुपये कॅरेट रुशन व्हेरायटी. नवरात्रीचं काय बाजार कमी होणार का मग? नवरात्रीचं काही आयडिया?
असे व्यापारी म्हणते मग आता आपल्याला नाही
व्यापारी म्हणतात कमी होणार. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
दिंडोरी तालुका खेडले गाव.
धन्यवाद दादा. दोनशे ऐंशी रुपये कॅरेट रुशन व्हेरायटी कारले. तीनशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता कारले. तीनशे तीस रुपये कॅरेट रुशन व्हेरायटी. तीनशे तीस रुपये कॅरेट कारले. ती आशा आहे का पॅलेडियन आहे?
टॅलेंट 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 हो
तीनशे गेली नाही का? हायेस्ट भाव कुठपर्यंत झाले आता? ती पावणे चारशे गेली.
त्यांचाच त्यांच्या पुढे नाही आलं.
त्याचं तुमचं गाव कोणतं?
खडक शिक्यानं दिंडोरी.
तालुका? धन्यवाद दादा. तीनशे ना राऊंड फिगर.
तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा.
सहा सहा महिन्यापासून प्लॉट चालू आहे.
सहा महिन्यापासून आहे.
सहा सातवा महिना.
आता अजून किती दिवस चालेल?
अजून दोन महिने चालवायचा.
हां, अच्छा.
येते आता पंचवीस टक्के खराब झाली, पंच्याहत्तर टक्के चांगली राहिली.
मग माल येण्यासाठी काय करावं लागतं?
मला जरा पावडरी खाणं.
पावडर लगातार हप्त्याने का दिव दर दिवसा?
हा दिवसा आज दिला का उद्या आणि परवा एक दिवसा
अच्छा, धन्यवाद. तीन असं का?
खाना त्याला चौथ्या पाचव्या दिवशी,
किती दिवसांनी तोडायला येतं?
हे आठव्या दिवशी आहेत, आठव्या नवव्या दिवशी.
एक हप्ता लागतो. धन्यवाद दादा. तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. साडेतीनशे रुपये कॅरेट पॅलेडियन व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तीनशे पन्नास रुपये कॅरेट मिरची. तीनशे पन्नास रुपये कॅरेट शिमला मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकता. माऊली किती कॅरेट आणले होते शिमला?
चाळीस.
पंढरपुरी आहे नाही?
हा, पंढरपूर.
काय भाव गेली तर आज?
चारशे ऐंशी.
चारशे ऐंशी. चला चांगली गेली.
दत्तू आवारे, रामपूर पुतळेवाडी,
तालुका?
सिन्नर, जिल्हा नाशिक.
ओके, धन्यवाद दादा. कसं काय खर्च किती येतो?
खर्च भरपूर आहे.
खर्च भरपूर म्हणजे चारशे ऐंशी गेली आज, बरा भाव मिळाला,
कमी झाले. हा, दोन दिवसापासून कमी झाले.
कमी झाला, पण तुम्ही समाधानी आहात, परवडतं काही.
हा, समाधानीच नाही.
धन्यवाद दादा. चारशे ऐंशी रुपये कॅरेट पंढरपुरी व्हेरायटी. चला चांगले गेले. माऊली किती कॅरेट आणले बलराम?
बलरामगंज शंभर कॅरेट होते.
शंभर कॅरेट.
हा,
काय भाव मिळाला?
एकशे पस्तीस.
एकशे पस्तीस फक्त. भाडं किती लागलं कॅरेटचं आणायचं?
कॅरेट पंचवीस रुपये भाडं आहे. काही एकशे पस्तीस घे, काही पस्तीस, काही शंभर ठरला.
शंभरच पडली समजा, नाही का?
शंभरच पडली
कुठले गाव कोणतं आपलं?
होणार.
तालुका दिंडोरी. चला धन्यवाद. किती कॅरेट आणले होते आज?
हे तेवीस हो.
बलराम मिरची काय भाव गेली आज?
दोनशे पाच.
दोनशे पाच रुपये कॅरेट, दहा किलो भरती. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
करंजाळे देवपाड, दिंडोरी.
तालुका दिंडोरी. धन्यवाद. दोनशे पाच रुपये कॅरेट बलराम मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकता. पहिला तोडा आहे का?
हा,
एकशे पस्तीस रुपये कॅरेट. निर्मल आहे का हो? कोणती व्हेरायटी आहे? एकशे पस्तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तिची वन थ्री फाईव्ह एकशे पस्तीस रुपये कॅरेट. जय भीम माऊली, जय भीम. एकशे पस्तीस रुपये कॅरेट वन थ्री फाईव्ह अशा प्रकारचा माल पाहू शकता. माऊली नमस्कार. कोणती व्हेरायटी दुधीची? निर्मल. काय भाव गेला दादा आज?
दोनशे एकेचाळीस.
दोनशे एकेचाळीस रुपये कॅरेट. अठरा नग ना? कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? तालुका? धन्यवाद दादा. दोनशे एकेचाळीस रुपये कॅरेट. माल सुपर आहे हो, मस्त आहे. भाव जरा कमी झाला. दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये कॅरेट, टू एट एट अशा प्रकारचा माल पाहू शकता. ते गेले घेऊन. दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये कॅरेट.
हे तीनशे गेला बरं का.
हां, तीनशे पाच.
हा पुढे इकडे आण लेबल द्या मग हे आम्हाला शूटिंग आहे, थांब ना.
कोणाची आहे?
हा बोल. हे भोपळ्याचं आपल्याला जाहिरात आहे, थांब ना. युट्यूबला येतं, थांब ना.
नमस्कार, किती कॅरेट आणले आज?
सहासष्ट होते.
कोणती व्हेरायटी?
हे कीर्ती.
कीर्ती V N R.
हा.
काय भाव मिळाला दादा आज?
तीनशे तीनशे पाच रुपये.
तीनशे पाच. धन्यवाद माऊली.
हा.
तीनशे पाच रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
पाहुणे येते ते.
कीर्ती व्ही एन आर व्हेरायटी. किती कॅरेट आणले होते दुधी?
चौदा.
कोणती व्हेरायटी?
निर्मल.
बघू एकदा लेबल. काय भाव गेला तुमचा?
तीनशे चौदा.
चार हजार चारशे रुपयाला चौदा कॅरेट म्हणजे तीनशे चौदा पडली.
हा.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
हातरुंडी पेठ.
तालुका?
पेठ.
धन्यवाद दादा. चारशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लाल वांगे फोर नाईन झिरो, चारशे नव्वद रुपये कॅरेट लाल वांगे, चारशे नव्वद रुपये कॅरेट.
कोणता माल आहे?
कोणता आंबा?
हा, शिर्डी जवळ.
शिर्डी जवळचा ना? किती कॅरेट आणले आज?
आज एकशे चाळीस होते.
एवढे आणले?
हो.
चारशे नव्वद गेला. मग तेवढा कॅरेटला तोच भाव मिळाला का?
नाही, बाहेर पाचशे भेटले.
अच्छा, इथं चारशे नव्वद.
इथं
चला बरं आहे. तर काय कुठले गाव कोणतं आपलं?
दोन गाव बापतारा.
तालुका?
वैजापूर.
जिल्हा?
केवळ
आपला हे नाशिक, अहिल्यानगर.
नाही नाही, औरंग अहिल्यानगर.
अहिल्यानगर. धन्यवाद. चारशे नव्वद. हे किती गेले? पाचशे पाच.
हे येतं घ्यायचं.
याचं उद्या तर म्हणा हलकी पाचशे पाच रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. लाल वांगे पाचशे पाच, पाचशे पाच गेले.
हे घे. पाचशे पाच नाही, पाचशे दहा रुपये.
नाही ना, बघा लेवल बघू.
काहीच नाही.
पाचशे पाच आहे.
पाचशे पाच आहे.
ओके, पाचशे पाच रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. आणि हे काय भाव गेले? पाचशे ऐंशी.
हे सा पाचशे नव्वद रुपये.
नाही,
पाचशे नव्वद रुपये.
किती गेलं?
पाचशे ऐंशी रुपये.
पाचशे ऐंशी ना, बरोबर. माऊली मेघना आहे का अर्जुन आहे?
मॅगना आहे, मॅगना.
मेघना. ओके, पाचशे ऐंशी रुपये कॅरेट.
हा.
पाचशे ऐंशी आहे काय? पाचशे ऐंशी ना. ते मराठीत लिहितात, मराठीमध्ये लिहिलेलं आहे लेबल.
हा.
पाचशे ऐंशी अंक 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 पाचशे ऐंशी रुपये कॅरेट. प्रकारचा माल पाहू शकता.
साडेसातशे दहा हजार सव्वीस
चालेल
अडीचशे दहा हजार दहा हजार सहा बारा एक वाढ दोन दोन सहा हजार आठशे रुपये दहा हजार तीन.
जरा मंदीत पण येत जा.
आहे ना, घेतला ना. बघू काय भाव जातो.
मंदीत यायचा, बाकी नाही काही.
मंदिर
ती जात्या फक्त मंदीत यायचा.
ए ए भोये, काय व्हिडिओ बनवू नको.
सहाशे सत्तर रुपये कॅरेट. घ्या सेट तुमचं. सहाशे सत्तर. चला, चांगलं घ्या. बेस्ट. मेघना का दादा? मेघना ना? ओके, धन्यवाद.
हे यांचा फोटो आला पाहिजे दोघांचा इकडे पाहिजे.
मेन आहेत मालक, चला.
हे दोघं मालक आहेत.
फोटो आणि वांग आले पाहिजे.
वांग आलं पाहिजे.
तुम्ही
नऊशेच्या आत गेलं पाहिजे नाही म्हणजे ते सांगतात, फोन करतात मला.
द्या दहा, आठ दहा द्या, आठ दहा द्या. नाही ना, अठरा झाले.
वारकर बाई, वारकर माधुर.
अरे वारकर नाही, व्हिडिओ चालू इकडून.
मोबाईल पाहतो.
वार नाही.
नाही नाही तुलाच दिलंय भाऊ, मी वार.
आठ आठ.
सातशे.
आठ आठ आठ.
अर्धा एक साठ हजार.
सातशे रुपये कॅरेट. इथं होतं ते घेतलं का? सातशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
तुम्हाला म्हणतो चौदा.
हो, नमस्कार.
यांचा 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 माल घ्या, मालक आहे ते.
मालक आहेत ना?
यांच्या यांच्या व्हिडिओनच गडबड केली सुरुवातीला, याच्यामुळे एवढे वांगे राहिले.
हा, अख्खे माल कोण कोण कोण.